शिवरायांची जयंती भीमरायाच्या घरी आणि तो आज दिवस उगवलाय, आपल्याला करायचा आहे. त्याच्यासाठी यशवंतला मुंबईवरून माझ्या मुलाला बोलवून घेतो आणि आम्ही दोघंही बापलेक आपली सेवा करणार आहे. हा एक तासाचा पोवाडा आहे, पण शेवट टक्कर देत असताना तानाजी कामी आला, राजे आले, गड आला, पण माझा सिंह गेला. तो आमचा मावळा तानाजी असेल, धनाजी संताजी असेल, अरे तानाजी तो माणूस रे, धनाजी आणि संताजीचा,
धनाजी आणि संताजीचा, धनाजी आणि संताजीचा,
शूरवीरानी झंडा तयानी, अरे शूरवीरानी झंडा तयानी अटके पार रोविला महाराष्ट्राच्या शूरगड्या.
तुम्हाला पहिला आग्या मानाचा मुजरा, आग्या मानाचा मुजरा, आग्या मानाचा मुजरा, आग्या मानाचा मुजरा.
म्हणून माझा देशच असा आहे, तुम्ही जगात कुठेही जर गेलात, आज आम्ही चालत आहोत, हे ईश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे, या संविधानाचे चिन्ह पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्या. ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केलं आणि त्याच्यावर हा भारत देश चालत आहे, तुम्ही आम्ही चालत आहोत. बाबासाहेबांनी किती गरीब असेल किंवा एखादा राजाही जर असेल त्यालाही मतदानाचा एकच अधिकार दिलाय आणि गरिबांना सुद्धा एकच अधिकार दिला.
बरोबर आहे. म्हणजे सर्वांना एका रेषेत आणण्याचं काम
सर्वांना एका रेषामध्ये एका चाकोरीमध्ये आणण्याचं काम ते ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब. म्हणजे श्रीमंतातला श्रीमंत जरी असेल तरी त्याला एकाच मताचा अधिकार आणि गरीबातला गरीब जरी असेल तरी त्याला एकाच मताचा अधिकार देणारे असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
म्हणून माझा देशच असा आहे, देशरत्नाच्या खाणीचा, माझा देशरत्नाच्या खाणीचा.
हा,
आणि माझी जी महाराष्ट्र भूमी आहे आणि ही संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी.
माझ्या मराठवाड्याचा जर विचार केला तर बारा ज्योतिर्लिंगापैकी तीन ज्योतिर्लिंग माझ्या मराठवाड्यात आहे. साडेतीन देवीचे पीठ जे आहे पूर्ण पीठ, त्यापैकी तीन पूर्ण पीठ माझ्या मराठवाड्यात आहे. अर्ध पीठ माझी सप्तशृंगी. आणि तेच माझ्या राजाने हा महाराष्ट्र घडविला. त्या राजाचं मूळगाव जर म्हटलं तर माझ्या मराठवाड्यात. एवढे आपण भाग्यवान आहोत. म्हणून देशरत्नाच्या खाणीचा याच भूमीवर वाहतो झरा, याच भूमीवर वाहतो झरा, संत तुकोबाच्या वाणीचा माझा
देश रत्नाच्या खाणीचा, देश रत्नाच्या खाणीचा, माझा देश रत्नाच्या खाणीचा.
याच
याच भूमीवर वाहतो झरा, याच भूमीवर वाहतो झरा, संत तुकोबाच्या वाणीचा, माझा देश रत्नाच्या खाणीचा, देश रत्नाच्या खाणीचा, माझा देश रत्नाच्या खाणीचा.
अरे न्याय हक्काचा काटा या पल्ला महाराष्ट्रामध्ये गोरगरिबासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, भटक्यांच्यासाठी लढणारी एकच संघटना आहे, सर्वांच्यासाठी लढणारी, ती माझी प्रहार जनशक्ती बच्चू कडू आणि आपण साथ देणार आहे. बघा, सगळे दिव्यांग आहेत तिथे, मला अनुभव आहे. याच्यामध्ये अनेक कलावंत आहे. हे आमचे कन्नडचे आहेत, दिव्यांग आहे, पण कधी त्यांना वाटत नाही मी दिव्यांग आहे. हा, तुम्ही माझ्या गुरुबंधूंचं नाव ऐकून असाल, शिवशाहीर विजय तनपुरे राहुरीचे. आज जे माझे दिव्यांग आहे त्यांना ताकद द्यायचं काम आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून, आपल्या शाहिरीच्या माध्यमातून माझे गुरुबंधू शाहीर विजय तनपुरे करत असतात. विजय तनपुरे असतील, शाहीर सुरेश जाधव असेल, हे आम्ही एका गुरुचे चेले आहोत, शिवशाहीर बाबासाहेब देशमुखांचे. रंगमंच की शिल्पकार, संगीत सूर्य केशवराव भोसले संगीत महाविद्यालय, शिरूर कासार, श्री गुरु गोरख पोवळसर, जिल्हा बीड, श्री विष्णू सुराशे, श्री विष्णू सभासे सर यांच्यातर्फे या कार्यक्रमासाठी कासार शिरशीलाही माझा कार्यक्रम झालेला आहे, शिरूर कासारला त्यांच्याकडूनही हे शंभर रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जरा टाळ्या वाजवा की कार्यक्रमात मजा येते. कलावंत हा पैशासाठी जगत नाही, पण जगण्यासाठी मात्र पैसा गरजेचा आहे. जर दिला तर घे, घेतल्याशिवाय का राहणार नाही राहणार नाही. जरा हात वर करा थोडं. आणि माझ्या माता भगिनी काय तुम्ही रुसून बसला तर काय? हा, तुम्ही हात वर करायचा. आता सब समान आहे हक्क. आरक्षण तुम्हाला तेवढंच आहे, आम्हालाही तेवढंच आहे, मग काय हरकत आहे टाळ्यावर करायला? तेही सांगणार आहे सावित्री, तो माझा मुलगा सांगणार आहे, हा बाबासाहेब सांगणार आहे, अण्णाभाऊ सांगणार आहे. करावर हसर आणि गीताच्या ठेक्यावर आपण टाळ्या वाजवायच्या.
माझा देश रत्नाच्या खाणीचा, देश रत्नाच्या खाणीचा, माझा देश रत्नाच्या खाणीचा.
एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आदरणीय आपले सर्वांचे बच्चूभाऊ कडू यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. जी बाहेर काही मंडळी आहे त्यांना विनंती करतोय, आता आतमध्ये सगळं भरलंय, परत जागा मिळणार नाही, वरती आहे अजून व्यवस्था. जे बाहेर असतील त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी समोर जर जागा भेटली तर समोर येऊन बसा, नाही तर वरती बाल्कनीमध्ये व्यवस्था आहे. और सरदार भगतसिंग सुभाष बाबू या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची बाजी लावली. आपल्याला माहिती आहे, भगतसिंग असेल, राजगुरू असेल, सुखदेव असेल, हसत हसत फासावर गेले की या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. हसत हसत बघा काय मंडळी होती, शिवरायांच्या फौजीमध्ये असेल. अरे स्वातंत्र्यासाठी लढणारी आमची युवक असतील की नाही, हे वेगळी क्रांतीचं वारं त्यावेळी होतं. पण आज या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनींना सांगतो की या जगामध्ये जेवढ्या काही क्रांतिकारी घटना घडल्या, जगात, भारतातच नाही, जगामध्ये जेवढ्या काही क्रांतिकारी घटना घडल्या या तरुणांनी घडवलेल्या आहेत. आणि या जगातल्या तरुणांचा आदर्श जे होतो, आज मला आनंद वाटतोय की या प्रहार जनशक्तीमध्ये बच्चू भाऊंच्या या संघटनेमध्ये प्रहार दिव्यांगमध्ये असेल अशी आमची युवक आहेत, लक्षात घ्या.
बच्चू भाऊने निर्माण केलेले असे युवक आहेत. म्हणून सांगतोय की जगामध्ये भाऊ, जगामध्ये जेवढ्या काही क्रांतिकारी घटना घडल्यात या तरुणांनी घडवलेल्या आहेत, पण या जगातल्या तरुणांचा आदर्श जे होतं ते छत्रपती शिवराय होते. लक्षात घ्या, छत्रपती शिवराय. भगतसिंगाचंच उदाहरण घ्या, भगतसिंगाचं उदाहरण घ्या की ज्यावेळी भगतसिंग या महाराष्ट्रात आला, या क्रांतीची ज्योत पेटण्यापूर्वी कुणाल भाऊ भगतसिंग या महाराष्ट्रात कुठं आला तर प्रथम तो रायगड किल्ल्यावर आला. आणि काय झालं, महाराष्ट्रात वीर बघा आला, महाराष्ट्रात वीर बघा आला. ही आमची टीम पैठणला तिकडे कार्यक्रम असला की आमचे शिवाजी भाऊ पाठीती असतातच, ही टीमच आहे ती. आनंद वाटला शिवाजी भाऊ. महाराष्ट्रात वीर बघा आला, शिवदर्शनाला रायगडी गेला आणि राजांचं वैभव पाहून भगतसिंग भगतसिंग मंत्रमुग्ध झाला,
भगतसिंग मंत्रमुग्ध झाला,
भगतसिंग मंत्रमुग्ध झाला.
भगतसिंग मंत्रमुग्ध झाला.
पाहून या रायगड किल्ला,
पाहुनिया रायगड किल्ला,
महाराजांच्या समाधीपाशी गेला.
महाराजांच्या समाधीपाशी गेला.
आमचे प्रहारचे जिल्हाध्यक्ष रघुनाथ तोंडे बीड भाऊंच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलं. जरा टाळ्या वाजवा की. पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं, मी त्यांचा आभार मानतोय, धन्यवाद. भगतसिंग मंत्रमुग्ध झाला,
भगतसिंग मंत्रमुग्ध झाला,
पाहून या रायगड किल्ला,
पाहुनिया रायगड किल्ला,
महाराजांच्या समाधीपाशी गेला,
महाराजांच्या समाधीपाशी गेला.
हे दर्शन धन्य झाला.
झाला एक दर्शन धन्य झाला, एक दर्शन धन्य झाला.
शिवप्रभू चलाविल खाना, शिवप्रभू चलाविल खान भगतसिंगानं केला भारावून, कारण जाणता राजा मणी बसला,
जाणता राजा मनी बसला,
जाणता राजा मणी बसला,
जाणता राजा मनी बसला.
भगतसिंगास मार्ग दिसला.
भगतसिंगाचा मार्ग दिसला, भगतसिंगाचा मार्ग दिसला.
म्हणून म्हणायचं आहे, सरदार भगतसिंग सुभाष बाबू लाल लाल देशाचा.
लाल बहादूर लाल देशाचा, लाल बहादूर लाल देशाचा.
देशमुख म्हणे भारत माझा,
देशमुख म्हणे भारत माझा,
देशमुख म्हणे भारत माझा आहे रत्नाच्या खाणी.
माझा देश रत्नाच्या खाणीचा, देश रत्नाच्या खाणी, माझा देश रत्नाच्या खाणीचा.
सुभाष वाडेकर, उपसरपंच, किन्ही, तालुका सोयगाव, तालुका अध्यक्ष प्रहार संघटना, आमचे सुभाष भाऊ वाडेकर यांच्या यांच्याकडूनही दोनशे रुपयाचं बक्षीस. टाळ्या वाजवा जरा. एक तुम्हाला गंमत सांगतो, का वाजवायला लावतो तुम्हाला बघा. एकदा पंचमी आली की आपण झाडाला झोका बांधतो, चालू ठेवू. आता झाडाला झोका खेळणारा खेळत असतोय, पण जी बघणारे असते बघे बाजूची. आता मी खेळायला लागलो सध्या, पण तुम्ही आम्ही एकरूप झालो पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? बघा ना, एकदा झोक्याला सुरुवात झाली, मग बाजूचा जो असतोय याची अवस्था काय होती? झोक्याला वेग लागला की याची मान. अनुभव घ्या तुम्ही, बरोबर आहे की नाही भैया? होत आहे की नाही असा? हा, एकदा झोक्याला सुरुवात झाली की हा, जरा विनंती आहे, एक रांग आपले पत्रकार जे आहेत, व्हिडिओ त्यांच्या समोरची रांग. एक विनंती, आपलाच कार्यक्रम आहे, कोणी असं म्हणू नका की नाही बाबा आपल्या लोक आहे, जागा आहे, आपलाच कार्यक्रम आहे सर्वांचा, पण पत्रकारही महत्वाचे आपल्या कार्यक्रमासाठी. हा
कॅमेऱ्याच्या पाठीमागची
हा चालते, तुमची बाजू, जे कॅमेरा आहे त्याच्या बाजूची रांग, बाजूची. एक विनंती आहे बाबा. हा, तर आपण तिथून उठावं, ती पत्रकारांना आपण त्या ठिकाणी जागा द्यायची. आपला सर्वांचा आपला घरचा कार्यक्रम आहे, म्हणून कोणी राग मानू नका. तिथं फक्त पत्रकारासाठी जागा द्या. माझी वयोवृद्ध मंडळी बसले, त्यांना बाबा विनंती आहे की आपण पुढे तिकडे कुठेही जागा भेटली तिथं आपण बसून घ्यावं, फक्त पत्रकारासाठी तिथं आपण जागा द्या.